मात्र भाजपचे सध्याचे ध्येय धोरणे पाहता त्यांनी भाजपला सोड दिली आहे त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे काही दिवसांपूर्वी भाजप मधून राकेश मुता यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता मुता देखील स्वग्रही परतले होते आता त्यांच्या पाठोपाठ पाटकर यांचाही काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्याने कल्याण पश्चिमेतील भाजपला एक मोठा धक्का आहे आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता पाटकर यांचा पक्षप्रवेश महत्वाचा मानला जात आहे पक्षात प्रवेश प्रोग्ष करताना मला खूप आनंद होत आहे काँग्रेस पक्षात येताना मला खूप आनंद होत आहे कारण की मी कुठे बाहेर नाही मी माझ्या घरातच येतोय भाजप बरोबर नाराजी असेलच ना म्हणूनच मी इकडे आलेलो आहे काय काय नाराजी येतं म्हणजे काय ध्येय धोरणं पक्षाची वगैरे जी आता चाललेली आहेत ती कुठेतरी माझ्या तत्वाला पटत नाही मी एक भोजन समाजातील कार्यकर्ता आहे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून कारणाने मला त्याची जाण आहे आणि ती जाण असल्यामुळेच जे काही आत्ताच्या घडीला जे राजकारण चाललेलं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये ते मला तरी माझ्या मनाला स्वतःच्या योग्य पटलं नसल्या कारणाने मी काँग्रेसमध्ये प्रवेश निश्चित काय राजकारण आता आपल्याला चांगलंच पाहिजे आहे आपण पत्रकार म्हणतोय आपल्या माध्यमातून आज आम्ही मीडियालाच बघतोय आणि ते बघतोय म्हणून आमच्या ते जास्त करणे लक्षात येते भाजपचे किंवा इतर पक्षातले अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत पुन्हा काँग्रेस पक्षामध्ये येऊन काम करण्याची त्यांची इच्छा आहे त्याच्यामागचं कारण एक आहे की भाजप हा लेना बँक आहे देना बँक नाही आहे त्यांना फक्त घ्यायचं माहिती आहे पण ज्यावेळेस कार्यकर्त्याला द्यायची वेळ येते तेव्हा ते हात झटकतात त्यांना लटकून ठेवतात आणि अनेक अशा लोक अनेक इतर पक्षातल्या किंवा काँग्रेस पक्षातल्या लोकांना आमिष दाखवायची त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं त्यांचा निवडणुकीसाठी वापर करायचा आणि त्यांच्या हातात त्यांना कुठलीही जबाबदारी द्यायची नाही त्यांच्या हातात काही द्यायचं नाही ही भाजपची नीती राहिलेली आहे त्याच्यामुळे गेल्या दहा वर्षात भाजपनी ती देशाची वाट लावली आहे मग त्याच्यामध्ये संविधान बदलण्याचा विषय असेल शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे करण्याचा विषय असेल आजपर्यंतची सगळ्यात मोठी बेरोजगारी असेल महिलांवरचे अत्याचार असतील आणि या बाबतीत पूर्णपणे अपयशी भाजप पक्ष भाजप सरकार ठरलेलं आहे आणि त्यांच्या या नीतीला कंटाळून जे काँग्रेस सोडून गेले होते की काहीतरी बदल भाजपमध्ये केल्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या महानगरपालिकेच्या परिसरामध्ये किंवा राज्यामध्ये होईल धल, हे दहा वर्षात काही झालं झालं नाही आणि हे न दिसल्यामुळेच ते आज पुन्हा एकदा घरवापसी करत आहे त्याच्यामुळे मी त्यांचं राजाभाऊ पातकर यांचं मनापासून काँग्रेस पक्षात पुन्हा एकदा घरवापसी केल्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो आणि बिरो रिपोर्ट इंडियन टी व्ही न्यूज